नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinodi Katha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झोपाळा गेला उडून या कथेचं श्रवण करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. झोपाळा गेला उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या घेतल्या. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर सवंगड्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या बालपणीचा आनंद नक्की घेता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत एकदा तुमचे मनस्वी आभार. धन्यवाद.